हॅलो, नमस्कार. मी सोनाली. सर्वांचं मनापासून स्वागत आहे सर्वांना. श्री स्वामी समर्थ. कशा आहात सगळ्याजणी? कालच्या दोन व्हिडिओला तुम्ही भरभरून प्रेम दिलं आणि जी कमेंट हायलाईट झाली ती अशी होती की ताई, तूही आमची गुरु आहे, तुझेही मनापासून आभारी. खूप बरं वाटलं आणि ती कमेंट हायलाईट झाली म्हणजे बऱ्याच जणी सहमत होत्या, त्यांनी लाईक वगैरे केलं. तर सगळ्यांचं मनापासून आभारी आहे. काही मुद्दे, काही पॉईंट, काही सेवेबद्दल बोललेले होते आणि काही ताईंच्या ज्या आयुष्यातल्या काही अशा गोष्टी आहेत त्याच्यावरती मी बोलले. बऱ्याच जणींना ते पटले विचार. आणि माझं एक आहे की जे आपल्याला पटते, जे आपल्याला वाटतं हे योग्य आहे ते मी ठामपणे मानते. मग त्याच्यामागे मी हा नाही विचार करत की कोणाला काय वाटेल, कोणाला काय वाटेल. आणि ती मला काळाची गरज वाटली, कारण त्या स्त्रियांना जी दुय्यम वागणूक दिली जाते, त्यासाठी त्यांना जे बोललं जातं, त्यांना जे सोसावं लागतं, एकतर त्यांच्या आयुष्यात असतं दुःख, वरनं हा समाज जो आहे तो त्यांना अशा पद्धतीनं वेगळी वागणूक देऊन जो काय करतो ना, तसं या सगळ्यामध्ये खरंच बदल होणं गरजेचं आहे. आणि बदल हा कधी पण स्वतःपासून असावा, इतरांना आपण बदलू शकत नाही, त्यापेक्षा आपण स्वतः आपल्या विचारांमध्ये बदल करावा, म्हणून तो मुद्दा मांडलेला होता आणि खूप साऱ्या जणींना तो आवडला. तर त्याच्यासाठी सुद्धा मनापासून तुमच्या आभारी. परवा आणलेली ही बेडशीट एक नंबर क्वालिटी, 450च्या मानानं खूप म्हणजे खूप मला आवडली आणि मी आता अजून दोन घेऊन येणार आहे. कारण मी एकदम का घेतलं नाही, पहिल्यांदा म्हटलं बघावं, हे करावं. आणि हो, याला अजून वॉश करायचं आहे. 2 दिवसामध्ये जेव्हा मी मशीनला लावेन, व्यवस्थित धुईन ना, त्यावेळेला मी ठरवणार की बाबा हां, याचा कलर जातो का, कशा पद्धतीनं आहे काय. कारण काही गोष्टी एकदम कधी घ्यायच्या नाही आहेत, शक्यतो ना थांबून घ्यायच्या. मी काही चुका अशा केल्या की एकदम सगळं घेऊन आले आणि त्याच्यानंतर एक वस्तू खराब लागली की मग ती बाकी सगळं आपल्याला आपल्या अंगावरती टाकून घ्यावं लागतं. परवाना तुम्हाला आवडलेली ही चॉकलेटी साडी ही स्वतः माझी मी क्लीन केलेली आहे. मशीनमध्ये 18 मिनिटाचा एक ऑप्शन आहे जिथे फक्त पाणी घेतलं जातं आणि खंगाळलं जातं. जसं आपण हाताने कसं शॅम्पूच्या पाण्यामध्ये बुडवून साड्या काढतो ना, तशा पद्धतीने एकदम व्यवस्थित काम केलं जातं. त्या ऑप्शनवरती धुतलं आणि तेव्हापासून किट्टूला सांगितलं की माझ्या एका पण साडीला बाई तू मशीनला लावू नको, मी लावत जाईल. कधी जरी इथं राहिली चुकून तरी तू काय करू नको. काही ड्रेस आणि साड्यांना सांगितलेलं आहे की तू अजिबात हात लावू नको. आणि आपली मुलं मोठी असू नाही छोटी असो, त्यांना फक्त एकच असतं, मम्मीने काम सांगितलं ना हे काम करायचं, मग ते कसं का काम होईना काय का होईना, त्याची क्लिअरिटी ही बघितली जात नाही. क्वचित मुलं अशी असतात, त्याच्यामध्ये आपली किट्टो आर्यन दोघं पण येतात. बरं, मला काही ताईंच्या कमेंट होत्या आणि त्या हायलाईट पण झाल्या की ताई मशीनला कोणत्या ऑप्शनला तू कपडे लावते आणि त्याच्यामध्ये कपडे निघतात का, स्कूल बॅगा धुवू शकतो का, ब्लँकेट लावू शकतो का. तर हे बघा, इथे एवढे सगळे ऑप्शन आहेत. कोरडी कपडे 6 किलो, म्हणजे आपली मशीन जी आहे ती 6 किलोची आहे. आणि माझी डेली मी काय करते ना, 2 मशीनी ही लावतेच लावते आणि कधीतरी एक होते, अन्यथा त्याच्यापेक्षा जास्तच होतात. कारण आता मुलांचंच सगळं वाढलेलं आहे. माझे पण दिवसाला 2-3 गाऊन वगैरे असतातच, म्हणजे ड्रेस चालू. तर इथे एवढे ऑप्शन आहेत. या ऑप्शनमध्ये कॉटनचा असेल तर तो ऑप्शन सिलेक्ट करायचा आहे. इझी केअरचा आहे, डुवेट आहे, स्किन केअर आहे, बेबी केअर आहे, स्पोर्ट्समध्ये आहे. मी कुठं लावते बघा, तर हे बघू शकता 60 याच्यावरती लावते, 1 तासामध्ये होतात. नसेल तर मिक्सवरती लावते. आणि ज्यावेळेला मला पटकन धुवून घ्यायचं आहे, जास्त घाण नाही आहे, तर क्विक 30 जे आहे ते लावते. आणि रिन्स आणि स्पिन जे आहे त्याच्यावरती मी साडी वगैरे ज्या अशा असतात ना हेवी ते लावते. आणि साडींचा पण त्याच्यामध्ये ऑप्शन आहे.
तुम्हाला टायमिंग वगैरे काही सेट करावं लागत नाही. तुम्ही ऑप्शन सिलेक्ट केला की ऑटो टाईम सेटिंग असते त्याच्यामध्ये, ते बरोबर ह्याच्यावरती येतं, त्या टायमिंगवरती येतं. फक्त तुम्हाला तो ऑप्शन सिलेक्ट करायचा आहे आणि कपडे टाकायचे आहेत, लिक्विड टाकायचं आहे. बरं, लिक्विडसुद्धा जास्त टाकू नका, कारण ते मशीनच्या तोंडाकडनं म्हणजे जिथून लिक्विड टाकले ना तिथूनच ते बाहेर टाकलं जातं लिक्विड. बऱ्याच वेळेला असं झालेलं आहे की फेसाळतं फेसाळतं आणि ज्या वेळेला पूर्ण मशीन पाणी बाहेर काढतं ना त्यावेळेला तो फेस पण जो आहे तो कधी कधी तिथून बाहेर फेकतात. त्यावेळेला घाबरायचं नाही की बाबा मशीनला काय झालं, तर तो जास्त फेस झाल्यामुळे ती मशीन काय करते की ते सगळं माघारी बाहेर टाकते, मग सगळं घर भरून पाणी होतं. आधीच्या घरात ज्यावेळेला मी नवीन आणली मला माहीत नव्हतं किती निरमा पाहिजे, काय पाहिजे, किती गरजेचं आहे. आणि मी आपलं भरपूर सारं टाकत होते, का तर मला असं वाटायचं की हे काय हातानं धुणार नाही आहे, हे गोल गोल फिरणार आहे, मग याला जास्त पाहिजे म्हणून मी टाकत होते. आणि मी निरमा वापरत होते. आणि मला जेव्हा कमेंट यायला लागले की निरमा नको वापरू, लिक्विड वापर, कारण मशीनचंच लिक्विड वापरायचा तर मशीन तुझी चांगली राहील. तू जर कुठलाही निरमा आणून जर ओतायला लागली पावडरी वगैरे तर मशीन खराब होईल. त्यामुळे तुला फ्रंटचे आहे तर फ्रंटचाच निरमा वापर आणि टॉपचे असेल तर टॉपचाच वापर. हे मला तुमच्याकडून माहिती मिळाली. मला फक्त एवढं माहिती होतं की वॉशिंग मशीन आहे, निरमा टाकायचा आहे आणि क्लीन करायचं आहे, पण नाही, तुमच्याकडे जर मशीन असेल तर तुम्हालाही सांगेन की तुम्ही आवर्जून लिक्विड म्हणजे मागवा. आज ना बेडशीट वगैरे चेंज केल्या, 2 दिवसातून मी बेडशीट चेंज करत राहते. ह्या आर्यनमुळे असतं, बाहेर जातो तसाच खेळून येतो, कधी कधी ते डॉगी घेऊन बसतात तिथं, त्यामुळे ना बऱ्यापैकी अस्तव्यस्त अस्वच्छ होतं. आणि मला बेड जो आहे तो असा लागतो, कधीही सगळी जिकडे तिकडे गेले की माझा दिवसभर बेड जो असतो तो तसा असतो. आणि मुलं जेव्हा येतील तेव्हा एक खालच्या बेडरूममध्ये म्हणतात ना की अंग टाकून देतात, कारण ती पण दमून येतात, आणि एक वर तर लगेच ते गोळा करतात. त्यामुळे मला सुरकुत्या वगैरे अंथरुणाला अजिबात आवडत नाही. आणि तुम्हाला खरं सांगतो, आपल्या टापटीप स्वभावाचा आपल्याला खूप त्रास होतो. माझ्या विचाराशी कोण सहमत आहे जरूर त्यांनी सांगावं, कारण तुमच्या घरात समजा 4 लोकं आहेत, 4 लोकातलं एकच जे आहे ज्याला टापटीपमध्ये, नियोजनमध्ये आणि पद्धतशीर आवडतं सगळं व्यवस्थित काम, आणि बाकीची सगळी जर गबाळे असतील ना तर त्यावेळेला त्या एकट्याला खूप त्रास होतो. मला तर लई इरिटेट होतं. कारण सांगते की आपल्या घरात जर बघायला गेलं, दादा तर असे म्हणतात माझं कुठं, माझे 2च कपडे असतात, मी एकाच ताटात जेवतो, एकच तांब्या असतं, सकाळचा एकच कप असतो चहाचा, माझं कुठं काय <laughs> जास्त असतं काय. आणि मुलं म्हणतात आम्ही दिवसभर जातो मग तुला एवढी कशी काय भांडी निघतात, एवढे कसे काय कपडे निघतात. हे उत्तर असतं घरातल्यांचं. पण तुम्हाला खरं सांगते की ह्या सगळ्या ह्याच्यामध्ये आपल्याला खूप इरिटेट होतं. मला तर एवढं इरिटेट होतं, कारण मग एवढं कोण मी एकटी काढते का, असं पण मला कधी कधी वाटतं की मग एवढी कपडे, एवढी भांडे तुम्ही तर एक एक वापरता, एक एकात खाता, मग एवढं कुठून निघतं. ते माझ्या आजोबांना एक सवय होती, माझं एकच ताटण तांब्या, मग तुम्ही भांडी एवढी कुठली काढता, असं कोणाकोणाच्या घरात आहे. आपल्या घरात कधी कधी असं बोललं जातं. तर मला त्या गोष्टीचा खूप त्रास होतो की माझा स्वभाव, कपाट जर आता उघडलं, एक कपडा घेतला, तुम्ही तिथलंच घ्या, तिथंच व्यवस्थित ठेवा आणि झाकून या, पण नाही उलटंच. आता हे बघा, हे मधीच अशी दोरी, ही दोरी का लोंबकळते माहिती आहे, याच्यामध्ये बॉल घातला जातो आपला रबरी, आणि बॅटने घेऊन बॅट बॉल खेळलं जातं. का तर दुसरा कोण नाही आहे टाकायला वगैरे, मित्र वगैरे नसेल ना तर ते कुठं पण अशा दोऱ्या लटकवल्या जातात. 2-3 जागी आहेत त्या.
काढून टाकलेले नाहीत, म्हटलं जाऊ दे, पोरगं आपलं प्रॅक्टिस करते वगैरे म्हणून ठेवले. पण अशा काही गोष्टी असतात की त्या तिथंच सोडायच्या, नंतर त्याच्याकडे लक्ष द्यायचं नाही आहे. घरात एखादा कपडा असा पडलेला असेल तर तो कोण असा विचार करत नाही की यार हा उचलून अडकावावा, ठेवावा. झोपलेलं अंथरूण जे असेल ते काढून आपण व्यवस्थित ठेवावं, थोडासा बेड आवरावा. मला तर आठवत नाही या घरात आल्यापासून एकानंच पण मी जसा बेड आवरते तसा कधीच आवरला असेल. हां, ओरडल्यानंतर एखादी चादर घेतील, नुसती अशी गुंडाळून घडी घालून ठेव. सांगणं फक्त एवढंच आहे की अति चांगलं, अति चांगल्या सवयीसुद्धा आपल्यासाठीच त्रासदायक ठरतात. हां, इतरांसाठी मात्र ते खूप छान असतं, कारण ज्यावेळेला असं सगळं व्यवस्थित ठेवते ना, संध्याकाळी आलं ना 5-5:30ला पोरं, मग मी खूप फ्रेश वाटतं, बस मग खूप छान वाटतं म्हणतात आणि एक 5 का मिनिट का होईना आरामात टेकतात. का तर ते सगळं छान असतं, गबाळ नसतं, सगळं दिवसभर आवरून ठेवलेलं असतं. ते म्हणजे कसं झालं ना की ते हॉटेलमध्ये आपण एखादी रूम बुक करतो बघा, तर तिथं सगळं त्यांनी सगळं म्हणजे व्यवस्थित ठेवून अक्षरशः तो बेड सगळं जिथल्या तिथं साबण शॅम्पू असं ठेवतात ना, तसं मी दिवसभर हे सगळं ठेवायचं आणि संध्याकाळी आल्यानंतर ह्या सगळ्यांनी त्याचं मात्र करायचं. म्हणजे कसं आपण रूम भाड्याने घेतो आणि त्याच्यानंतर पुन्हा ते आवरत असतात, आपण ते सगळं त्यांनी केलेलं असतं ते वापरून बाहेर पडतो. तसंच हाऊसवाईफचं सुद्धा आहे, घरातील सगळीजण जिथल्या तिथं टाकून बाहेर जातात आणि हॉटेल स्टाफ ती दिवसभर ह्यांचे बेडरूम, यांचे बाथरूम, ह्यांनी जिथं जिथं वापरलेलं आहे, यांची भांडी <laughs> कुंडी कपडे सगळं दिवसभर ठेवते आणि पुन्हा हे संध्याकाळी तयारच असतात सगळ्याचा उपभोग घ्यायला. आणि वरून आणि म्हणतात की तुम्हाला कुठे एवढं काम असतं, तुमच्यात तर वॉशिंग मशीन आहे, तुम्हाला तर एवढ्या सोयीसुविधा आहेत. पण असो, ह्या प्रत्येक हाऊसवाईफची व्यथा आहे. मी काय माझ्या एकटीचंच बोलत नाही, मी तर वैतागलेले आहे, खरंच सांगते मी वैतागलेले आहे. कारण मी अखंड दिवस ह्या घरासाठी घालवते आणि पुन्हा एक तासामध्ये सकाळपासून केलेल्या कामाचा मोबदला काय मिळतो, तर एक तासात पुन्हा जैसे ते होतं, तेच कपाटं, तेच सगळं. असं हे चालत राहणार आहे. आणि एक ताई मला म्हणत होती की नको गं बाई, पोरांना काय बोलू, नंतर पोरं जाणार आहेत शिकायला वगैरे, तेव्हा त्यांच्या आठवणी येतात. मी तर म्हणते लवकर जावी शिकायला, खरंच सांगते, मी तर वाटच बघते दोन्हीच्या दोन्ही लवकर बाहेर शिकायला जावी, कारण का तेवढाच मला थोडासा स्वतःला वेळ मिळेल. अजून एक सांगते तुम्हाला की मी परवा रोबोटबद्दल बोललेले होते, तर त्याचं काय झालं, कारण मी त्याच्यावर पुन्हा बोललेलीच नाही आहे. तर बघा, मी व्हिडिओ दिला तुम्हाला, 3:30ला व्हिडिओ गेला, म्हटलं तुमच्या कमेंट काय येतील ते आपण बघाव्या, कारण मी कायम म्हणते की ज्याचं मला नॉलेज नाही त्याचं मी इतरांकडून सल्ला घेणं योग्य समजते. तर तुमच्या पण कमेंट आल्या, बऱ्याच जणींना असं वाटलं की हां ताई घे, तुला गरज आहे. आणि काही ताई अशा म्हणल्या की दादा फरशी पुसताना बघून आम्हाला तेच वाटलं की तू रोबोट वगैरे घ्यावा. बरं, हे झालं प्रत्येकाचे विचार. तर मी तुम्हाला एकदा म्हणलेलं होतं की बाबा दादाची बहीण जी आहे ती महाराष्ट्राच्या बाहेर एक राहते, स्नेहल नाव आहे तिचं, गुजरातला राहते. तर तिचा कॉल लगेचच आला मला व्हिडिओ बघून की ताई तो नको घेऊ तू, मी एक तुला लिंक देते, तो घे, मग ऑनलाईन घे किंवा तू ऑफलाईन घे, कुठेही घे, कारण तो त्यांच्यात वापरला जात आहे आणि त्याची प्राईज मी बघितलेल्या रोबोटपेक्षा 5 पटीने जास्त आहे प्राईज.
कारण तिनं तो सल्ला का दिला, कारण ती त्या कंपनीमध्ये काम करत होती जिथं रिपेरिंग केलं जातं बघा सर्व्हिसिंगचं, तर तिथं ना 4-8 दिवसाला लोक आणून टाकत होती वैतागून, का तर हा काम करत नाही, आधीमध्ये तो बंद पडतोय. त्यामुळे तिनं मला सल्ला दिला की तो नको आणि त्यांच्याच जो वापरला जातो ना तो रोबोट 1 वर्ष झालं त्याला कुठलाही रिपेरिंग न होता तो चांगल्या पद्धतीनं काम करतोय, व्यवस्थित क्लिनिंग करतोय. त्यामुळे शेवटी तिचा सल्ला आणि तुमच्या पण काही कमेंट तशा आल्या की ताई तो बंद पडतोय, व्यवस्थित चालत नाही, म्हणून मी ते डोक्यातून काढलं सध्या तरी. आणि तिनं जी पाठवलेली लिंक जी आहे ना ती जर बघायला गेलं तर त्याला थोडासा वेळ द्यावाच लागणार आहे, वर्ष 2 वर्षाचा वेळ द्यावा लागणार आहे, कारण 5 पटीनं त्याची किंमत जास्त आहे म्हणून. असो आता ही अपडेट होती, त्यामुळे सध्या तरी तो विचार डोक्यामधून काढलेला आहे. झाडाला कृष्णकमळ उगवलं, तुम्हाला कसं वाटलं?
हां, छान वाटलं.
तुम्हाला
ते कृष्ण कोमल छान दिसते.
किती मस्त दिसते ना, पण त्याची ना फक्त ह्याच दिवसात फुलं येतात.
मस्त आहे. पावसाळ्यातच येतं ते.
हां, पुन्हा येत नाहीत.
कसं काय?
काय माहीत, मेघा सांगत होती पुन्हा येत नाहीत. अनंत चापा आहे ना, मला एक कमेंट आली ताईची, त्याला लोह लागतं, तर <clears throat> त्याच्या बुडात ना खिळंमोळं टाकून ठेवा किंवा लोखंडाचं काय तर टाका, ते कळ्या गळतात मी म्हणलं ना, तर त्याला लोखंड लागतं म्हणून ते लोखंडाची खिळं टाका कळ्या हां.
ते मोड. हम्म. आहेत भरपूर.
आणि जो आपण खत आणलाय तो कसा किलो आहे? आता जो आणलेला खत आहे
तो 700 रुपयाला बॅग आहे बघ, 50 किलोची.
700 रुपयाला 50 किलोची बॅग मिळाली.
50 किलोची बॅग.
तो सोनखतच आहे का वेगळा आहे?
त्याचं म्हणजे त्यांचे कसं असते, वेगवेगळ्या प्रकारचं त्यांनी खत आणतात.
हां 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 हां
कॉफी पण असते, सोनखत पण असतं. त्याच्यानंतर ते पांढरा चुन्यासारखं जे काय असतं ते, ते काय मला माहीत नाही काय असतं.
हां.
खरं तर त्यांनी काय करतात, नैसर्गिकच गोष्टी असतात त्या काय, आणि काही मातीतनी वेगवेगळं पण हे असू शकतं.
हम्म. हम्म.
तर ती सगळ्याचं खत तयार करतात ते.
एकत्र.
काही शेणखताचं पण हे असतं काय.
हम्म.
त्याच्यानंतर वेगळी एक म्हणजे असे असे ह्याच्यासारखी भुसभुशीत मातीसारखं एक असते, म्हणजे गांडूळ खतासारखंच असतं, भुसभुशीत असतं.
हम्म. हम्म.
म्हणजे असं पाच सात त्यांचे ढीग असतात, ते ढिगातलं सगळं एका जागी मिक्स केलं जातं.
हम्म. बर.
सोनखत पण त्यात मिक्स केलं जातं आणि ते खत बनवून ते विकतात ते.
हां. बर. मग ते आपल्याला 700 रुपयाला 50 किलो, मग किलो कसं पडलं?
कसं 700 जबरदस्ती मारणार.
म्हणजे 15 रुपये किलोनं खत आहे.
हां, 15 रुपये किलो.
हां. मग ते खत जर म्हणजे असं विचार केला घालायचं म्हणलं आता नवीन आणलेल्या झाडांना तर?
हां, एक एक मूठ घालायचं.
तुम्ही आता एक एकच मूठ घालताय ना सगळ्याला?
हो, एक एक मूठ.
किती दिवसातनं घालता?
8 दिवसानंतर.
बर.
ते पण त्याला गरज असेल तर.
हां.
कारण झाड जर आपल्याला समजा कळी फुटणं झाली जर असं वाटत असेल किंवा ते झाड हिरवंगार वाटत नसेल तर घातलं जातं.
हां. हं. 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 अन्यथा नाही घातलं.
अन्यथा 10 ते 12 दिवसानंतर.
ओव्हरडोस झाला तरी चालत नाही ना त्याचा?
ओव्हरडोस द्यायचा नाही ना, एक मूठ घातली की बास होते.
हं.
ओव्हरडोस जर झाला खतांचा,
मग कुठल्या पण खताचा झाला तर ओव्हरडोस ते हेच होतं.
तेच की काय काय प्रॉब्लेम येतात ओव्हरडोसनं?
फुलं पिवळी आपल्या पानं पिवळी पडणं किंवा काळी पडणं.
हां. आणि कीड लागल्यानंतर तुम्ही कुठलं काय घालताय?
कीड लागल्यानंतर गोमूत्रच मारलं होतं मी.
कीड लागल्यानं गोमूत्र, Neem oil.
नीम oil.
Cocopeat मागवले. कोकोपीट सगळ्या झाडाला घालणार आहे का तुम्ही? आत्ता घालून उपयोग नाही माझ्या.
आता आता नाही, आता नवीन झाडं लावताना घालायचं असतं त्याला.
हां हां, तर कोकोपीट एक मागवले.
हे आलं उशीर सोड, ते आपण नवीन झाडं आणली की नाही त्याच्या अगोदर मागवायला पाहिजे होतं.
कोको हां हां, ते नव्हे, कोकोपीट आता तुम्ही जे वापरणार आहे म्हणजे कसं किलो आणि कसं मिळालं तुम्हाला ऑनलाईन?
त्याचं जरा बघायला पाहिजे मी कसं आहे.
699 दिसतंय मला. किती किलो आहे ते?
20 किलो आहे.
20 किलो 690.
700 रुपयाला. हां, 700 रुपयाला 20 किलो.
हां, 700 रुपयाला 20 किलो.
मग साधारणतः माझ्या मते 35 रुपये किलो काय ते पडलं.
हां, ते असं हे आणले तुम्ही लूजमध्ये आणले, म्हणजे फोडलेलं आहे.
हां
वीट मिळते ना ती आपल्याला तिथे वीट दाखवलेली.
हां हां. हे कसं आहे, वीट महाग बसते, 60-70 रुपयाच्या आसपास पडते किलो.
हां, बर. हां
60-65 रुपयाच्या आसपास पडतं.
हां हां
आणि हे जे आहे ना, हे किरकोळ जे काय असतात ना, म्हणजे लूजमध्ये विकणारेच असतात हे कारखाने.
हां.
हेच कारखाने पाठवतात आपल्याला लूजमध्येच.
हम्म, हम्म, हम्म. तर आज आणलेला आहे स्टॅबिलायझर, बरोबर ना?
घेतलं शिडी 1200 रुपयाला बसतो.
हम्म
ते पण घेत नव्हतं 1200.
हम्म
ते म्हणलं पुढच्या आणि लागणार म्हणलं मला भरपूर.
हम्म
मी सगळ्याला बसवायला म्हणलं, माझ्या घरात सगळं इलेक्ट्रिकच आहे म्हणलं.
हम्म.
बायको तेवढी माणसाची आहे म्हणलं, ती पण ती जर इलेक्ट्रिक असती तर तिला पण लावलं असतं म्हणलं.
<laughs> बायकोला वायफायचा प्रॉब्लेम एवढा यायला लागला ना, जसं फ्रीजला प्रॉब्लेम आलता तसं वायफायचा आलता.
हम्म. हम्म.
चला आता संध्याकाळचे 8:45 वाजलेत. भाजी एक बनवायची आहे, तेवढी भाजी बनवते. सगळी कामं झाल्यानंतर थोडीशी फ्रेश झाले, उशीर झाले फ्रेश. आता पोरांचं म्हणजे बाहेर आता बसलेले आहेत तिघं, त्यांचं खाऊ भिजवून ठेवलं आहे, दूध आलेलं होतं, दूध तापून ठेवलं आहे. आणि आता बनवायचं आहे पनीर, कारण आहे पनीर शिल्लक बसले, पनीर करायला घेते. डीपला ठेवल्यामुळे आता झाला त्याचा दगड. मला विचारण्यात येतं की तुम्ही किचनमध्ये ज्या ट्रिप्स लावलेल्या आहेत कॅबिनेटच्या खाली, ते कशा लावलेल्या आहेत? तर वरती बघू शकता अशा पद्धतीने काही नाही आहे, त्याला छोटे छोटे खिळे असतात, अडक एक असते, काय म्हणतात त्याला देव जाणे, आणि त्याच्यामध्ये त्या पट्ट्या फिक्स केल्या जातात. अगदी तुम्ही जे इलेक्ट्रॉनिक काम करणारे असतात त्यांना जर सांगितलं तर ते बरोबर ते मटेरियल घेऊन येतात, देतात, करतात. असं मी पनीर बनवणार होते, त्याच्यासाठी कांदा, टोमॅटो, कोथिंबीर, आलं, लसूण मात्र घेतला नाही, कधी सोलू म्हटलं. आणि बाकीचं हे सगळं वाटण करून घेतलं. आणि एका वाटीमध्ये थोडंसं खसखस, तीळ, काजू आणि टरबुजाच्या बिया हे एकत्र सगळं भिजायला ठेवलेलं होतं. आणि झटपट कमी वेळात होणार, मला खरं सांगते पनीरचे पदार्थ ना खूप कमी वेळात म्हणजे होतात, कारण मसाला ग्रेव्ही वगैरे बनवा, बाकीचं जर आधी भिजत घातलं तर ह्या रेसिपी पटापट होतात. आपल्या बाकीच्या पण रेसिपी होतात, पण पनीरची जर रेसिपी बघायला गेलं तर ही खूप कमी वेळात होणारी असं मला तरी वाटतं. आणि मुळात ना पनीर न तळता जर वापरलं तर मऊ होतं, हा पण मी अनुभव घेतला. वर्षाने जेव्हापासून सांगितलं ना तेव्हापासून मी पनीर म्हणजे तळणं हे सोडून दिले. हां, काही रेसिपी असतात ज्याच्यामध्ये तुम्हाला थोडं का होईना पनीर जे आहे ते तळावं लागतं. आता सगळी ग्रेव्ही जी आहे ती मी एकत्र भाजून घेते आणि ग्रेव्ही जर पटकन तुम्हाला तयार करायची असेल ना तर हे बघा अशा पद्धतीने गोल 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 जर फिरवलं तर पटकन ग्रेव्ही जी आहे ते आपली भाजली जाते. तुम्ही कडेला बघू शकता. आणि कधी पण अशा भाज्या करताना तेल सुटणं गरजेचंच आहे. भले तुम्ही कमी तेल वापरा, जास्त वापरा, पण तेल सुटल्याशिवाय त्या ग्रेव्हीला चव राहत नाही. अन्यथा पानचटपणा, पनीरचा पानचटपणा जो असतो किंवा एकदम आंबटपणा वगैरे जो येतो ना, ती ग्रेव्ही व्यवस्थित नसल्यानंतर येतं. असो, पनीरची भाजी जी आहे ती तयार झाली. याच्यानंतर मग आम्ही सगळ्यांनी जेवण केलं. बाकीचे इथून पुढचं रुटीन मी तुम्हाला काहीही शेअर केलेलं नाही. असं चला, ह्या व्हिडिओचा मी इथंच एंड करते. कालच्या दोन्ही व्हिडिओला भरभरून प्रेम दिलं. जी पूजा मांडलेली होती, शेअर केलेली होती, ती सगळ्यांना आवडली, त्याच्यासाठी सुद्धा मनापासून आभारी आहे. आणि चला, व्हिडिओ आवडला तर लाईक करा. जाता जाता सर्वांना श्री स्वामी समर्थ.